कागल इथं राजे फाऊंडेशन, राजमाता जिजाऊ महिला समिती आणि संकल्प सिद्धी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं महिलांसाठी मोफत आरोग्य मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात विविध वयोगटातील महिला सहभागी झाल्या होत्या.
राजमाता जिजाऊ महिला समितीच्या अध्यक्षा नवोदिता देवी घाटगे यांनी महिलांचं आरोग्य हे केवळ वैयक्तिक नव्हे तर संपूर्ण कुटुंब आणि समाजाच्या स्वास्थ्यासाठी महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता नियमित आहार, तपासणी, व्यायाम अंगीकारावा असं आवाहन त्यांनी केलं. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल देसाई यांनी मासिक पाळी, गर्भधारणा, स्तनपान, रजोनिवृत्त या काळात आहाराचं नियोजन कसं असावं यावर मार्गदर्शन केलं. त्यांनी पालेभाज्या, ड्रायफ्रुट्स आणि भरपूर पाणी यांचा आहारात समावेश करावा, साखर, मैदा, बेकरी पदार्थ, शीतपेय आणि जंक फूडपासून दूर राहावं असं सांगितलं. या शिबिरात महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याबाबत माहिती देण्यात आली. नम्रता कुलकर्णी, जयश्री कोरवी आदींची उपस्थिती होती.